जय जय राम कृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सतरा ओवी क्रमांक एकशे तेवीस या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे, म्हणून त्रिविधू आहारू यज्ञही त्रिवि प्रकार, तप दान हन व्यापारू त्रिविधची ते. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे, मनुष्य ज्याप्रमाणे कर्म तीन प्रकारचे करतो त्याचप्रमाणे आहारही त्याचा तीन प्रकारे असतो. तो यज्ञही तीन प्रकारचे करतो. तप आणि दान हे सुद्धा तीन प्रकारचे असतात. तर प्रथमतः आहार तीन प्रकारचा असतो, तो कोणता? तर सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारचे आहार असतात. सात्विक आहारामध्ये शरीरास उपयुक्त आणि रसरशीत अशा पौष्टिक अशा आहाराचा समावेश होतो. त्यानंतर राजस आहार, या आहारामध्ये अतिशय तिखट, खारट, आंबट, तुरट असे दुःखदायक पदार्थांचं सेवन केलं जातं. त्यानंतर आहाराचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे तामस आहार. या आहारामध्ये शरीराला कुठल्याही प्रकारचा त्या आहाराचा उपयोग होत नाही किंवा नासलेले, शिळे आणि टाकाऊ असे अपवित्र अन्न सेवन केले जाते, त्यास तामस आहार असे म्हणतात. त्यानंतर यज्ञ ही तीन प्रकारचे आहेत. प्रथमतः सात्विक यज्ञ, जो व्यक्ती कुठल्याही प्रकारची फळाची अपेक्षा न करता फक्त भगवंताचे नामस्मरण सेवा करण्यासाठी यज्ञ करतो त्यास सात्विक यज्ञ म्हणतात. राजस यज्ञामध्ये फक्त फळाच्या अपेक्षाने यज्ञ केला जातो, त्यास राजस यज्ञ म्हणतात. परंतु तामस यज्ञ हा एखाद्या ब्राह्मणाकडून पूजा अर्चा करून घेतली जाते, मात्र त्याला त्या पूजा अर्चेचे योग्य शिदा बिदागी दिली जात नाही किंवा या तामस यज्ञामध्ये फक्त स्वतःचा उदो उदो व्हावा, स्वतःचा नावलौकिक व्हावा म्हणून भगवंताची भक्ती केली जाते. त्यानंतर तपही तीन प्रकारचे सांगितलेले आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक. आणि दान हेही तीन प्रकारचे सांगितलेले आहेत. त्यामध्ये सात्विक दान शुद्ध अंतःकरणाने स्वतः चांगल्या कष्टाने कमवलेले जे धन आहे ते अतिशय शुद्ध अंतःकरणाने एखाद्याला दान केले जाते, त्यास सात्विक दान म्हणतात. राजस दान हे काहीतरी फळाच्या अपेक्षेने केलेले असते, मात्र तामस दान म्हणजेच एखाद्याला त्याच्या कामाचा दान सुद्धा किंवा पूजा अर्चेची जी फीज आहे ती सुद्धा व्यवस्थित दिली जात नाही, त्यास तामस प्रकारचे दान म्हणतात. आणि अशा प्रकारच्या दानामधनं कुठल्याही प्रकारचा जीवास सुख प्राप्त होत नाही. तर अशा प्रकारे या ओवीमधून म्हणून त्रिविधू आहारू यज्ञही त्रिप्रकारू तप दान हन व्यापारू त्रिविधिजते, तीन प्रकारचे हे कर्म केले जातात. जय जय राम कृष्ण हरी.